नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांची शेतीशाळा प्राकृतिक आधुनिक कृषी शोध प्रशिक्षण संस्था रामपुरी बुद्रुक आणि Alcrop development eighty twenty farming business school प्राकृतिक आधुनिक कृषी शोध प्रशिक्षण संस्था रामपुरी बुद्रुकमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आपण आज आहोत नागनाथ केंद्रे, मुक्काम पोस्ट थार, तालुका मानवत, जिल्हा परभणी यांच्या शेतामध्ये. आणि आज आपण बसलेलो आहोत शुगरकेनच्या जुन्या प्लॉटमध्ये. म्हणजे आपण इथं ऊस जे होता ते ऊस मोडलेला आहे, पलटी मारलेली आहे. आणि ह्या ऊसामध्ये आपल्याला असं आढळून आलं असेल की आपल्या शेतामध्ये बी की आपण जे गेल्या वर्षी ऊसाला खतं टाकलेले आहेत ते खतं पूर्ण विरघळले, पण जमिनीमध्ये त्या पिकाच्या मुळाला अपटेक झाले नाही. याचं कारण काय आणि कशी प्रक्रिया असते ही या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवतो, पाहण्याचा प्रयत्न करा, ऑब्झर्व व्हा. तर बघा शेतकरी मित्रांनो, हे नागनाथ केंद्रे साहेबाचं रान आहे. ते सांगतात की आपल्या शेतामध्ये आम्ही ज्यावेळेस खतं टाकले गेल्या वर्षी, तर गेल्या वर्षी पाऊसकाळ कमी होता, त्यामुळे हे शेवटचा जे त्यांचा डोस आहे तर हा डोस मातीमध्ये विरघळला, पण ते पूर्ण सॉईलमध्ये विघटन झालेलं नाही, म्हणजे त्याचं डिकम्पोजिशन झालेलं नाही आहे. म्हणजे याचा अर्थ काय की इथं बायोमेट्रिक बॉडी कमी आहे, म्हणजे बायोडायव्हर्सिटी कमी आहे. बायोडायव्हर्सिटी म्हणजे सूक्ष्म जीवाणूची ताकद इथं कमी आहे. म्हणजे आपण इथं डी ए पी टाकला, सुपर फॉस्फेट टाकला, पोटॅश टाकला, कॅल्शियम मॅग्नेशियम सल्फर टाकला, तर त्या ते जीवाणू इथं उपलब्ध पाहिजे. की जर समजा फॉस्फरस टाकला आपण तर फॉस्फरस उपलब्ध करून देणारा जीवाणू म्हणजे पी एस बी इथं आपल्या शेतामध्ये उपलब्ध पाहिजे, तरच इथं आपल्या त्या खताचं डिवायडेशन होईल आणि डिकम्पोजिशन होईल, आणि डिकम्पोजिशन झाल्यानंतर हे खत विघटित होऊन आपल्या पिकाला पिकाला उपलब्ध होईल आणि अपटेक लवकर होईल आणि त्याचा फायदा आपल्या पिकाला मिळून जाईल आणि अर्थातच आपलं उत्पन्न चांगल्या पद्धतीनं येईल. तर केंद्रे साहेब, आपण जे ऊसाला खत टाकला गेल्या वेळेस तर तो खत पूर्ण विरघळला नाही, तर त्यासाठी आपल्याला उत्पन्न आलं नाही, हे ग्राह्य आहे.
आलं नाही, आलं नाही.
तर जर समजा आपण इथं खतं टाकले, किती डोस टाकले तुम्ही गेल्या वर्षी?
तीन डोस,
तीन डोस टाकले. किती किती महिन्याच्या फरकानं टाकले?
एक एक महिन्याच्या, दीड दीड महिन्याच्या.
एक एक महिन्याच्या, दीड दीड महिन्याच्या फरकानं टाकले.
हां, चौथ्या वर्षीचा खोडवा होता आहे.
अच्छा,
हां, त्याच्यामुळं एक तर उत्पन्न खोडव्यामुळं बी कमी आहे आणि हे खताचा असा प्रकार आढळून आल्यामुळं हे आम्ही तुमची राय घेऊन आता हे नेमकं काय होतं आहे, हे खत यूज झालं आहे किंवा शिल्लक कशामुळं राहिला, हे तुमची राय घेण्यासाठी तुम्हाला इथं बोलवलेलं आहे.
हां, अच्छा.
हं.
तर शेतकरी मित्रांनो, याला पर्याय आता एकच आहे. याला पर्याय आपल्याला एकच आहे की आपण सॉईल टेस्टिंग करून घेणे. सॉईल टेस्टिंग करून घेतल्यानंतर आपल्या जमिनीमध्ये बायोडायव्हर्सिटी किती प्रमाणात आहे हे समजेल, आपल्या जमिनीचा कार्बन पर्सेंटेज किती आहे हे समजेल, आणि पी एच आपल्या जमिनीचा किती आहे, प्रेझेंटली पॉवर म्हणजेच पी एच, हायड्रोजन शक्ती आणि प्रेझेंटली पॉवर म्हणजेच पी एच आपला किती आहे. जर पी एच आपला जर समजा सात पॉईंट दहा असेल किंवा सात पॉईंट पन्नास असेल तरच आपले हे खतं चांगल्या प्रकारे इथं जमिनीमध्ये उपलब्ध होतात, पिकाच्या मुळा मुळांना चांगले अपटेक होतात आणि भरघोस आणि दर्जेदार उत्पादन आपल्याला मिळून जातं. तर आपण आज इथं सॉईल टेस्टिंग घेणार आहोत आणि सॉईल टेस्टिंग घेतल्यानंतर या जमिनीची पुढच्या क्रॉपसाठी आपण फर्टिलायझर पेस्टिसाईडची ट्रीटमेंट देत आहोत. तर शेतकरी मित्रांनो, तात्पुरतं धन्यवाद, नमस्कार.